तुमचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांना बोलवलं, त्यांना राष्ट्रवादीत घेतलं, त्यांना तिकीट दिलं. जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी दिलीप वळसे पाटलांवर दिली. हडपसर, भोसरी आणि शिरूर जबाबदारी मी घेतली. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले, निवडून आणलं. छत्रपती संभाजी महाराजांची मालिका जोरात चालली होती. मला वाटलं की आता चांगल्या पद्धतीनं काम होईल, परंतु 5 वर्षापूर्वी आम्ही अभिनयाला मुकलो, भुललो, परंतु अभिनय लोकांची करमणूक करतो. खासदार मतदारसंघात 5 वर्षात कितीदा फिरला ह्याची जरा आठवण करा. मी म्हणायचो अरे फिर ना. नाही राव दादा, माझे नाटकाचा प्रयोग आहे, माझी मालिका चालू आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं अडचणी निर्माण होतात. माझा त्यांना विरोध असायचं काही कारण नाही, पण 2 वर्ष झाली म्हणले दादा आता मला राजीनामा द्यायचा. अरे म्हणलं आत्ता तर करोना संपला आणि आत्ता कुठं कामाचे दिवस आले आणि कशाला राजीनामा द्यायचा. नाही म्हणले दादा राजीनामा द्यायचा, माझ्या धंद्यावर फार परिणाम होतोय, माझ्या कलेवर परिणाम होतोय. मित्रांनो, अशा पद्धतीनं कलेवर परिणाम होणारी माणसं उपयोगी पडत नाही. त्याच्यामध्ये जो उमेदवार निवडून जाणार आहे त्यांच्या विचाराचं केंद्रातलं सरकार असेल तर विकासाला निधी मिळतो, तर त्याच्यामध्ये भांडून निधी आणता येतो. आज पुणे जिल्ह्यातही अनेक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले, त्याच्यामुळं मी मावळामध्ये निधी देऊ शकलो, जुन्नरला, आंबेगावला, खेडला, ह्या सगळ्या भागामध्ये निधी देऊ शकलो, इंदापूरला, बारामतीला, इव्हन पुण्यामध्ये हडपसरला, तिकडं वडगाव शेरीला. हे एक आपल्या विचाराची माणसं असली तर होतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा.
मला वाटतं इतक्या मोठ्या नेत्याच्या टीकेवर मी काय बोलावं. 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे आणि ज्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काम सुरू आहे, मला वाटतं हे काम बोलेल. त्यामुळे दादांच्या टीकेवर काय उचित भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. कारण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या टीकेला उत्तर द्यायला मी बांधील नाही. आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना आदरणीय पवार साहेब जे बोलतील त्या गोष्टीनुसार वागायला मी बांधील.